Welcome आणि नमस्कार सर्वांना, मी राजकुमार बांदल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आतापर्यंत बेसिक नऊचे लेक्चर कंप्लीट केलेले आहेत आणि त्यानंतरून आपण subject verb agreement part three पण कंप्लीट केलेला आहे. आता आज आपला जो आहे ना तो आहे subject verb agreement part four. तर आपण हा जो पार्ट फोर आहे हा सुरू करण्याच्या अगोदर आपण पार्ट थ्रीला थोडेसे रिवाइज करू. बघा, आपण पार्ट थ्री मध्ये काय बघितलं होतं की आपले जे ॲज वेल ॲज आहे, त्यानंतर विथ आहे, अलॉंग विथ आहे, टुगेदर विथ आहे, त्यानंतर control by, govern by, accompanied by, like, unlike, and not, besides, in addition to आणि रॅदर दॅन. हे जर का दोन सब्जेक्टच्या मध्ये आले तर आपण पहिल्या सब्जेक्टवरून व्हर्ब काय करायचं, घ्यायचं. मग हे होतं आपलं subject verb agreement part three. आता आपल्याला हे जे आहे ना ह्याच्या पुढचं म्हणजे subject verb agreement part four जे आहे ना हे शिकायचं आहे. तर त्यासाठी आपण काय करू, subject verb agreement part three आहे ना त्याला जशी आयडिया केली होती ना सेम टू सेम तशीच आयडिया करू. चलो मग आपण सेंटेन्स बघू. इथं इथं मोकळी जागा आहे ती नंतर लिहिणार आहोत आपण. तर हे जे सेंटेन्स आहे याच्यामध्ये बघा आता मी कुणाला ब्लॉक करतोय, तर इथं मला नायदर दिसतोय आणि इथं नॉर दिसतोय. मी नायदर आणि नॉर याला ब्लॉक करून टाकलेलं आहे. त्यानंतर इथं मी कशाला ब्लॉक केलेलं आहे, मोर दॅनला. आता तुमच्याकडे वर्कबुक आहे, राईट? आणि हे जे वर्कबुक आहे या वर्कबुक मध्ये तुम्हाला subject verb agreement part four असं दिसतंय, त्याच्यामध्ये जागा सोडलेली आहे आणि सेंटेन्स येतं. आता मी जसं ब्लॉक केलेलं आहे तसं तुम्ही पण त्या वर्डला काय करा, ब्लॉक करा. मग जसं जसं मी पुढे जाईल तसं तसं तुम्ही पण काय करा, लिहिण्याच्या बाबतीमध्ये पुढे चलत राहा. ओके, आता थर्ड मध्ये बघा इथं मी कुणाला ब्लॉक करतोय, आयदर, आणि इथं कुणाला केलंय, आयदर ऑरला. इथं मी फक्त आणि फक्त नॉरला ब्लॉक केलेले, इथं मी परत एकदा मोर दॅनला ब्लॉक केलेले, इथं मी फक्त आणि फक्त ऑरला ब्लॉक केलेले. इथं सेम टू सेम इथं कंबाईनचं सेंटेन्स आहे, आयदर ऑरला ब्लॉक केलेलं आहे. इथं मी काय केलेलं आहे, नायदर आणि नॉरला चौकोन करून टाकलेलं आहे. इथं आयदरला केलेलं आहे, इथं अगेन ऑरला ब्लॉक करून टाकलेलं आहे. इथं पण सेम टू सेम आयदर आणि ऑरला मी ब्लॉक करून टाकलेलं आहे. इथं पण नायदर नॉर आले बरं का, डबल नायदर नॉर. त्यानंतर इथं परत एकदा आयदर ऑर, कारण ह्याच्यामधलं जे आहे ना आयदर ऑर वरती जास्त क्वेश्चन विचारले जाते, तलाट्याला पण विचारलेला आहे नायदर, आणि इथं काय रे नॉरला मी ब्लॉक करून टाकलं. इथं पण आयदर आणि ऑरला मी काय केलेलं आहे असं चौकोन करून टाकलेलं आहे. ठीक आहे, आता या सर्व सेंटेन्सला आपण ब्लॉक केलेलं आहे. मग आपण काय करू, उलट बघू आता. आयदर आणि ऑर कडे बघा, इथं आयदर जो दिसतोय ह्या आयदरच्या शेजारी कोण दिसतोय रे, the manager. आणि इथं ऑरच्या शेजारी काय दिसतोय, the assistant असं दिसतोय. बरं आता मला सांगा हे the manager आणि the assistant नेमकं सेंटेन्स मध्ये कोण म्हणून आलेले तर कोण म्हणून आलेले असतील बरं? तर हे बघा, फुल स्टॉप आहे म्हणजे असर्टिव्ह सेंटेन्स आहे आणि असर्टिव्ह सेंटेन्स असेल म्हणजे ऍक्टिव्ह व्हॉइस मधलं सेंटेन्स असेल, असर्टिव्हच असून नाही तर ऍक्टिव्ह व्हॉइस मधलं जर का सेंटेन्स असेल तर त्या सेंटेन्सच्या सुरुवातीला कोण येतो? सब्जेक्ट येतो. असं आपण कुठे शिकलो? आपल्या बेसिक नंबर वन मध्ये. ठीक आहे. मग याचा अर्थ हा the manager हा काय माझा सब्जेक्ट आहे, राईट. मग मी काय करतो, दोन दोन सब्जेक्ट आलेत ना, ह्याला सेम टू सेम मी काय करतो फर्स्ट सब्जेक्ट असं नाव लिहितो आणि ह्याला मी काय करतो सेकंड सब्जेक्ट असं नाव देतो. ओके, मग सगळ्या सेंटेन्सला तेच करू. इथं नायदर the teacher याला मी काय नाव दिलं फर्स्ट सब्जेक्ट आणि the student जो आहे याला मी काय नाव दिलं सेकंड सब्जेक्ट. ओके, अरे उलट झालं का? आता रामला मी काय केलेलं आहे फर्स्ट सब्जेक्ट असं नाव दिलेलं आहे. त्यानंतर हिज फ्रेंड्सला मी काय केलेलं आहे सेकंड सब्जेक्ट असं नाव दिलेलं आहे. त्यानंतर द टीचरला मी परत एकदा काय करतो फर्स्ट सब्जेक्ट लिहितो आणि द स्टुडंट्सला पण मी काय लिहिलं सेकंड सब्जेक्ट लिहिलंय. त्यानंतर हिला मी काय करतो फर्स्ट सब्जेक्ट लिहितो, फर्स्ट सब्जेक्ट, आणि यू जो आहे तो आपला काय आहे रे सेकंड सब्जेक्ट. इथं शी काय आहे माझा फर्स्ट सब्जेक्ट आहे आणि दे माझा काय आहे सेकंड सब्जेक्ट. आता जरी बघा ना फर्स्ट सब्जेक्ट सेकंड सब्जेक्ट हे बोरिंग वाटतंय लिहायला, पण तरी पण तुम्ही वर्कबुक मध्ये लिहायचंय. ठीक आहे. अभि सोनी हा काय माझा फर्स्ट सब्जेक्ट आहे आणि राणी हा माझा काय रे सेकंड सब्जेक्ट आहे. त्यानंतरून राम हा माझा काय आहे फर्स्ट सब्जेक्ट, श्याम हा माझा काय आहे सेकंड सब्जेक्ट. त्यानंतरून इथं मोर दॅन इथं काही सब्जेक्ट नाही आहेत. Your sister हा माझा काय फर्स्ट सब्जेक्ट आहे, म्हणजे सब्जेक्ट आहेत पण त्याच्यात दोन सब्जेक्ट नाही आहेत. आणि ब्रदर्स हा माझा काय सेकंड सब्जेक्ट आहे, सेकंड सब्जेक्ट. आता डॉक्टर केदार हा माझा काय फर्स्ट सब्जेक्ट आहे आणि आय जो आहे ना तो माझा काय second subject. Same the parents माझा काय फर्स्ट सब्जेक्ट आहे आणि दिअर चिल्ड्रन हा माझा सेकंड सब्जेक्ट आहे. The manager माझा काय आहे फर्स्ट सब्जेक्ट आहे आणि the employees हा माझा काय आहे सेकंड सब्जेक्ट. तसं हा जो मोर दॅन आहे ह्याच्यामध्ये एकच सब्जेक्ट दिलेला आहे. ठीक आहे. आता आपण काय केलं, सगळ्यात पहिल्यांदा लेक्चरच्या सुरुवातीला मी काय केलं की आयदर ऑर नायदर नॉर, त्यानंतरून मोर दॅन ऑर आणि नॉर ह्यांना मी काय केलं असं चौकोन केलेला. ओके, मग आपण ह्याच्यामध्ये काय काय केले ना ते आपण काय करू तिथं ह्या ब्लँक जागेवरती लिहून टाकू. होता काय काय केलेलं बघा. पहिल्यांदा मी कुणाला ब्लॉक केलं, इथं आयदर, आयदर इथं गॅप होता आणि इथं काय होता रे ऑर होता. ओके, त्यानंतरून आपला नायदर होता, नायदर, इथं गॅप होता आणि इथं नॉर होता आणि पुढं असं गॅप आहे. त्यानंतरून आयदर ऑर झाला. इकडे बघा ऑर, इथं मधोमध ऑर होता असा. त्यानंतरून सेम नॉर पण असा मधोमध होता. ओके, आणि राहिला कोण आपला? More than. कोण राहिला? More than. ठीक आहे. मग हा जो आयदर आहे ह्याच्यानंतर कोण आहे इथं आपला? First subject, first subject. त्यानंतर ऑर जो आहे ह्याच्यानंतर काय आहे माझा? Second subject. इथं आयदरच्या नायदर नंतरून काय होता? फर्स्ट सब्जेक्ट होता आणि नायदर नंतरून कोण होता? Second subject. ऑरच्या अगोदर काय होता? फर्स्ट सब्जेक्ट आणि ऑरच्या नंतरून काय होता? Second subject. ह्या सेंटेन्समध्ये बरं का, मी मनाने नाही लिहित, ते सेंटेन्समध्ये आपण लिहिले ना तेच लिहितोय. इथं नॉरच्या अगोदर पण काय होता? फर्स्ट सब्जेक्ट होता आणि नॉरच्या नंतरून काय होता रे? सेकंड सब्जेक्ट होता. इथं मोर दॅन आहे, मोर दॅनच्या नंतरून डायरेक्ट काय होता रे? सब्जेक्ट होता. मोर दॅन नंतर सब्जेक्ट होता. आता हा जो subject verb agreement part four आहे ना, त्याला आपण काय म्हणायचंय बरं का, ह्याला एक वेगळं नाव आहे, ते नाव तुम्हाला माहिती नाहीये, ते नाव सांगतो बघा. ह्याला आपण नाव दिलंय proximity, proximity of concord, of concord. आता हे प्रॉक्झिमिटी ऑफ कॉन्कर्ड म्हणजे काय, लय टेन्शन घेऊ नका, हे काय जड नाहीये. आता प्रॉक्झिमिटी या शब्दाचा अर्थ काय? जवळचा. काय? जवळचा. मग आता ह्याच्यामध्ये जवळचा म्हणजे कसं की इथं बघा आयदर ऑर हे जोडीने येतात का नाही, मग ह्या ऑरच्या जवळचा काय? ऑरच्या जवळचा. इथं नायदर नॉरचं आहे का नाही, ह्याच्या जवळचा, नॉरच्या जवळचा, नॉरच्या जवळचा. इथं काय ऑर आहे का नाही, ऑरच्या जवळचा, इकडनं जवळचा बरं का. इथं नॉरचं पण सेम टू सेम जवळचा आणि मोर दॅन नंतर, किंवा इथं आपण नंतरच्या ऐवजी काय करू माहितीये का, मोर दॅन जवळचा. ठीक आहे. मग याला प्रॉक्झिमिटी कॉन्कर्ड असं म्हणलेलं आहे. प्रॉक्झिमिटी या शब्दाचा अर्थ काय? जवळचा. काय? जवळचा. मग आपला जो आयदर ऑर आहे का नाही, याच्यामध्ये ऑरच्या जवळचा, नायदर नॉर मध्ये नॉरच्या जवळचा, मोर दॅन मध्ये दॅनच्या जवळचा, म्हणजेच मोर दॅनच्या जवळचा, ऑर मध्ये ऑरच्या जवळचा आणि नॉर मध्ये नॉरच्या जवळचा. मग आता मला सांगा ह्या सगळ्यांच्या जवळ कोणता सब्जेक्ट आहे? सेकंड सब्जेक्ट आहे का नाही? सेकंड सब्जेक्ट आहे ना. आणि म्हणून आपलं सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंट फोर काय सांगत की ज्या वेळेस आयदर ऑर येईल, नायदर नॉर येईल किंवा ऑर येईल, नॉर येईल, मोर दॅन येईल, त्यावेळेस आपलं जे वर्ब आहे ते सब्जेक्ट बरोबर कोणत्या सब्जेक्टनुसार ॲग्री होतं, तर ते आहे सेकंड सब्जेक्टनुसार. कशानुसार? सेकंड सब्जेक्टनुसार. आणि मग इथं आपण जे वर्ब घेणार होतं ते कुणानुसार घेणार आहे? सेकंड सब्जेक्टनुसार. इथं वर्ब कुणानुसार घेणार? सेकंड सब्जेक्टनुसार. इथं पण ऑरचं सेकंड सब्जेक्टनुसार, इथं नॉरचं सेकंड सब्जेक्टनुसार आणि मोर दॅनचं जवळच्या सब्जेक्टनुसार. मग इथं आपण काय म्हणणार? Second सब्जेक्टनुसार. इथं पण काय लिहिणार? सेकंड सब्जेक्टनुसार. इथं पण काय म्हणणार आपण? सेकंड सब्जेक्टनुसार. इथं पण काय म्हणणार मी? सेकंड सब्जेक्टनुसार. तुम्ही लिहायला कंटाळायचं नाही, वर्कबुकमध्ये सेम टू सेम असंच लिहायचंय तुम्हाला. सेकंड सब्जेक्टनुसार काय घ्यायचं पण वर्ब, काय घ्यायचं? वर्ब घ्यावे, याला विसरू नका. सो आपलं Subject Verb Agreement four काय आहे की जर का दोन सब्जेक्टच्या मध्ये किंवा दोन subject either or, neither nor, or, nor आणि मोर दॅन यांच्या सोबत आले तर आपण सेकंड सब्जेक्टनुसार वर्ब घ्यावे. बस एवढंच लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. मग आता आपण काय करू? सेंटेन्स सोडवायला सुरुवात करू. पण आता बघा, सेंटेन्स सुरुवात सोडवायला सुरुवात करण्याच्या अगोदर बघा, तर तुम्हाला आपलं जे यूट्यूबला हे लेक्चर आहे, ह्या लेक्चरच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं. तिथं डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ॲप्लिकेशनची लिंक आहे आणि ती जी ॲप्लिकेशनची लिंक आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आणि तिथून तुम्ही प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड केलं की तुम्हाला कोर्सेसमध्ये कोर्सेस दिसतील. तर आपला त्याच्यामध्ये जर का आपण बघितलं ना, टी सी एस पॅटर्नची टी सी एस पॅटर्नची जी रेकॉर्डेड बॅच आहे, रेकॉर्डेड बॅच ही फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला आहे, फक्त दोनशे नव्याण्णव. आता ह्याच्यामध्ये बघा, vanrakshakचे सर्व पी वाय क्यू याच्यामध्ये ॲड असणार आहेत. vanrakshakचे टोटल पी वाय क्यू दोन हजार तेवीसला झालेले. त्यानंतरून आपला तलाठी आहे, तलाठीचे टोटल पी वाय क्यू, माडाचे total P Y Q, I T I आहे जे टी सी एसने घेतलेलं होतं. तर टी सी एसने जेवढे काही क्वेश्चन पेपर घेतलेले आता ह्या सर्व क्वेश्चन पेपरमधले पी वाय क्यू तुम्हाला तिथं दिसाय दिसतील. आणि तुम्ही वर्कबुक जर का चेक केलं ना तर त्याच्यामध्ये बघा तुम्हाला लगेच कळत, माढा दोन हजार बावीस, त्यानंतरून तलाठी दोन हजार तेवीस, हे असं तुम्हाला हेडिंग सहित दिलेलं आहे. आणि ते फक्त असं टाइमपास म्हणून दिलेलं नाही. तुम्ही माडाच्या त्याच्या क्वेश्चन पेपर चेक करून बघा, तुम्हाला ते क्वेश्चन तिथं सापडतील. सो आपला ॲक्च्युअल टी सी एस pattern आहे आणि त्यामुळं ही जी बॅच आहे ती फक्त खूप आणि खूप कमी किमतीला ठेवलेली आहे, फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला रेकॉर्डेड बॅच आहे. तर तुम्ही तिथून परचेस करू शकता. आणि ज्यांना हायब्रिड बॅच जॉईन करायची, हायब्रिड बॅच ती आहे चारशे नव्याण्णव रुपयाला आणि ती पण काही जास्त किमतीला नाही आहे, फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर भेटणार होतं, प्लस रेकॉर्डेड लेक्चर पण पाहणार होतं. आणि हे जे कोर्सेस आहेत ना, ह्याची सगळ्यात आणखीन एक खासियत माहिती आहे का, तर ह्याच्यामधल्या ज्या व्होकॅब आहेत ना, या व्होकॅब पिक्टोरियल फॉर्मॅटमधल्या. तर आपण बघा एक यूट्यूबला लेक्चर टाकलेलं आहे पिक्टोरियल फॉर्मॅटचं. सो ज्यांना लेक्चर्स आवडत आहेत त्यांनी काय करायचं, पटकन जायचं प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करायचं आहे आपलं, आणि ॲप डाउनलोड करून कोर्सेस जे आहेत ते परचेस करायचे. आणि काही प्रॉब्लेम येत असेल तर आमचा नंबर आहे तिथं, तिथं तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. ठीक आहे, आता खूप झाले ॲडव्हर्टाइजमेंट, आता आपण काय करू, सेंटेन्सकडे जाऊ.
तर पहिलं सेंटेन्स बघा, नायदर the manager. आपल्याला काही डोकं चालवायचं नाही, मिनिंग वगैरेच काही घेणं देणं नाही. सेकंड सब्जेक्ट आहे का नाही ह्याच्यानुसार वर्ब घ्यायचं आहे. आता एम्प्लॉईज, मग सेकंड सब्जेक्ट आपला कसा आहे रे? प्लुरल आहे. एम्प्लॉईज म्हणल्यावर अनेक झाल्या, तर इथं वॉज नाही पाहिजे, इथं काय पाहिजे होतं? वर पाहिजे होतं. म्हणजे हे सेंटेन्स काय? Neither the manager nor the employees were aware of the meeting. आता हे जे नायदर नॉर आयदर ऑर जे तुम्ही इतक्या वेळ ऐकताय ना, त्याचं मिनिंग सांगू का? आयदर ऑर म्हणजे काय की तुम्ही समजा जे कुठे गेले, लग्नाला गेले, लग्नामध्ये आपण कशासाठी जातो? फक्त जेवण्यासाठी जातो, बरोबर आहे की नाही? बरेचसे जण जेवण्यासाठी जातात बरं का, त्यामुळे आधी विचारतात मेनू काय. तुम्ही एखाद्या मोठ्या लग्नाला गेले, मग गुलाबजामुन आहे, त्यानंतर बालुशाही आहे, तर तुम्हाला काय करायचंय की तुम्हाला समजा नाही आता या दोन्हीपैकी कोणता एक पदार्थ घेऊ. मग तुम्हाला जर सांगितलं एक तर गुलाबजामुन घ्या किंवा बालुशाही घ्या, ठीक आहे. मग हे जे आहे ना दोन ऑब्जेक्ट पैकी दोन पैकी एकच ज्यावेळेस तुम्हाला चूज करायचंय त्यावेळेस त्याला आपण काय म्हणायचं? आयदर ऑर. काय म्हणायचं? Either or. आता नायदर नॉर म्हणजे काय की हा पण नाही आणि तो पण नाही. म्हणजे समजा तुम्ही बघा आता डाएट फॉलो करताय तर शुगर पण शुगर पण म्हणजे गोड पदार्थ पण खात नाहीत आणि मैद्याचे पदार्थ पण खात नाहीत. मग तिथं आपण काय म्हणणार? नायदर नॉर. काय म्हणणार? Neither nor. आणि मग जर का तुम्हाला दोन्हीपैकी एक चूज करायचं असेल तर मग काय म्हणणार आपण? हा किंवा ती, असा त्याचा अर्थ आहे. सो इथं सेंटेन्स बघा, neither manager nor the employees were aware of the meeting. म्हणजे मॅनेजर पण अवेअर नाहीये आणि एम्प्लॉई पण नाहीये, म्हणजे दोघांपैकी कुणी त्याच्या बाबतीमध्ये काय आहे रे? अवेअर नाही. इथं काय दिलंय? More than. आता मोर दॅन मध्ये काय करायचं? मोर दॅनच्या जवळचा आपण सब्जेक्ट बघायचा. More than a thousand persons. आता इथं काय आहे? More than a thousand person दिलेलं आहे, बरोबर आहे. मग इथं काय येणार आहे? हॅज साईन the petition येणार आहे. आता ह्याच बघा, मोर दॅनचं आहे ना, मी एक पुढे एक सेंटेन्स दिलेलं आहे बरं का, मोर दॅन वन पर्सन असं दिलेलं आहे, राईट. आता इथं काय आहे? More than a thousand persons. आता हे पर्सन्स म्हणल्यावर अनेक झाले का नाही? अनेक झाले, म्हणून इथं हॅज साईन नव्हतं पाहिजे, तर इथं काय पाहिजे होतं? Have sine पाहिजे होतं. ओके, इथं either Doctor Kedar nor I am. आता ऑर आहे, सॉरी, I I वरून ठरवायचं, इथं ॲम दिलेलं आहे, म्हणजे हे सेंटेन्स माझं काय एकदम बरोबर. The parents second बघायचा, दिअर चिल्ड्रन सेकंड आहे, हा कसा आहे? प्लुरल आहे. आणि इथं वॉजचं काय काम आहे? मग इथं काय पाहिजे होतं? वर पाहिजे होतं, वियर पाहिजे होतं तुमच्या भाषेतलं. म्हणजे the parents nor their children were on the bus. इथं मोर दॅन शेजारचा बघा वन पर्सन दिलेला आहे. वन पर्सन म्हणजे हा सिंग्युलर आहे का नाही? सिंग्युलर आहे, तर इथं have sine नाही पाहिजे, इथं काय पाहिजे होतं? हॅज साईन पाहिजे होतं. काय पाहिजे होतं? Has sine. का? कारण तिथं वन पर्सन म्हणजे एकच आहे का नाही, आणि एकच आहे म्हणून तिथं हॅज साईन दिलेलं आहे. इथं your sister second बघा, ब्रदर्स, ब्रदर्स म्हणजे प्लुरल आहे आणि प्लुरल आहे तर इथं इथचं काय काम नाही, इथं काय पाहिजे होता? आर पाहिजे होता.
इथं कंबाईन एकोणावीसला आलेलं बघा, आयदर सोनी ऑर राणी. राणीकडे आपल्याला बघायचं आहे, राणी कशी आहे? एकच आहे, म्हणून हे सिंग्युलर आहे. हे सिंग्युलर आहे तर इथं have broken नाही पाहिजे होतं, काय पाहिजे होतं? Has broken. त्यानंतर नायदर राम नॉर श्याम. आता श्याम एकटाच आहे म्हणजे हा सिंग्युलर आहे, हे सिंग्युलर आहे, तर हॅव नाही येणार, इथं काय पाहिजे रे? हॅज पाहिजे. इथं either she or they, they आपला कसा आहे? प्लुरल आहे. दे कसा आहे? प्लुरल आहे, तर इथं वर पण कसं पाहिजे? प्लुरल आहे. Have to attend प्लुरलच आहे. सो हे काय आहे आपलं बरोबर आहे. हे कळतंय का? इथं बघा दे सेकंड सब्जेक्ट नुसार आपण घेतो, सेकंड सब्जेक्ट नुसार म्हणून हे सेकंड सब्जेक्ट प्लुरल आहे आणि म्हणून तिथे काय घेतलेले मी? प्लुरल घेतलेले. आता either he or you, you आपला कसा आहे? प्लुरल आहे, मग ह्या यू नुसार आर गोईंग आलेलं आहे आणि आर गोईंग आलंय तर हे सेंटेन्स बरोबर आहे. राज्यसेवा तेवीसला. आता बीएमसी ला विचारलेलं बघा, the teacher nor the students. Students हे काय प्लुरल आहे का नाही? हे प्लुरल आहे तर इथं वर पण कसं पाहिजे? प्लुरल पाहिजे. इथं बघा हॅज बीन आपलं सिंग्युलर आहे, याचा विषय पत्ता कट झाला. वॉज पण आपलं सिंग्युलर आहे, याचा विषय संपला. इज पण आपलं कसं आहे? सिंग्युलर आहे, याचा विषय संपला. इथं वर आपलं प्लुरल आहे आणि इथं स्टुडंट्सला मग ॲग्री कोण होणार आहे? विअरच ॲग्री होणार आहे, म्हणून इथं विअर उत्तर आहे. हम्म? आता either Ram his friends, his friends हे काय आहे रे? प्लुरल आहे. His his friends plural आहे तर इथं आपल्याला प्लुरल वर्ब शोधायचं आहे. इथं बघा आर आपलं प्लुरल आहे, मग इथं आरच आपलं उत्तर आहे, कारण हॅज बघा ना, हॅज सिंग्युलर आहे याचा विषय संपला, वॉज अगेन सिंग्युलर आहे याचा पण विषय संपला, आणि इज पण काय आहे रे? सिंग्युलर आहे, त्यामुळं दोन नंबरचा पर्याय हेच आपलं तिथं काय येणार आहे? उत्तर येणार आहे. Neither the teacher nor the students, students काय आहे रे? प्लुरलच ना, एकापेक्षा जास्त होतं, मग एकापेक्षा जास्त तर प्लुरल सब्जेक्ट आहे तर प्लुरलच वर्ब पाहिजे. मग इथं हॅज बीन अगेन येणार नाही कारण ते सिंग्युलर आहे, वॉजचा काही संबंध नाही कारण ते सिंग्युलर आहे, इज पण कसं आहे? सिंग्युलर, त्यामुळे ते येणार नाही आणि काय येणार आहे मग? वियर येणार आहे. इथं मग वियर पाहिजे. आता either the manager or the assistant, assistant म्हणल्यावर एकापेक्षा जास्त आहे म्हणजे प्लुरल आहे, तर इथं वर पण प्लुरलच पाहिजे. मग हॅज बीन येणार नाही, वॉज येणार नाही आणि इज पण येणार नाही, कारण हे तिन्ही पण कसे येतं? सिंग्युलर होतं. आणि मग प्लुरल कोणता आहे आपला? वियर. हा एवढा एकच प्लुरल आहे, तर इथं पण काय येणार आहे? वियरच येणार आहे. ओके, सो हे होतं आपलं subject verb agreement part four. I hope तुम्हाला समजलं असेल. आता बघा लेक्चर संपण्याच्या अगोदर आपण काय करू, आपण लेक्चरमध्ये काय शिकलो ह्याला रिवाईज करू. तर बघा आपलं लेक्चर सुरुवातीला झालं होतं, सुरू झालं आणि सुरू झाल्यानंतर आपण जे मी थोडंसं इंट्रोडक्शन वगैरे दिलेलं, बरोबर आहे. इंट्रोडक्शन तर द्यावंच लागते ना. आता बऱ्याचशा जणांना मुलांना माहिती नाही आहे, पण मी राज्यसेवा मेन्स दिलेली आहे दोन हजार एकोणावीसला, त्यानंतर कंबाईनच्या म्हणजेच P S I, S T I, A S O या सर्व मेन्स दिलेले आहेत. आणि क्लर्क टॅक्स असिस्टंटच्या तर सर्व प्रिलियम क्वालिफाय, पण माझ्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट नसल्यामुळं मेन्सचा काही तिथं सवाल येत नाही. सो फायनली सांगायचं एवढं की एम पी एस सीचा आणि टी सी एसचा खूप चांगल्यापैकी आवाका आहे आणि आपण त्यानुसारच आपला कोर्स तयार केलेला आहे. एनिवे आपण रिवाईज घेऊ, रिव्हिजन घेऊ. तर बघा काय केलं होतं की सगळ्यात सुरुवातीला मी बोललो होतो की आपण आहे ना बेसिक थ्रीची रिव्हिजन घेतली होती, मग ते सगळे शब्द सांगितले होते आणि त्याच्यामध्ये फर्स्ट सब्जेक्टनुसार आपण व्हर्ब घेतो हे शिकलो होतो basic subject verb agreement part थ्रीमध्ये. सॉरी तिथं मी बेसिक थ्री म्हणलो. आता सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट फोर आहे ना, मी सांगितलं होतं की थ्री सारखंच आहे. मग आपण थ्री सारखंच काय केलं होतं, either or, neither nor, more than, or आणि नॉर ह्यांना आपण चौकोन करून घेतले होते. जवळजवळ चौदा क्वेश्चन होते, या चौदा क्वेश्चनला मी चौकोन केलं. आता क्वेश्चनला हे केल्यानंतर तिथं म्हणलं की हे आयदर ऑर आणि नाही आयदर ऑर ह्या दोघांच्या मध्ये हे नेमकं कोण होतं, तर ते काय होते, सब्जेक्ट होते. आणि मग आपल्याला परत एकदा काम सुरू झालं, फर्स्ट सब्जेक्ट सेकंड सब्जेक्ट, असं टोटली चौदा सेंटेन्समध्ये आपण काय केलं होतं, फर्स्ट सब्जेक्ट सेकंड सब्जेक्ट असं लिहिलं होतं, लिहिलं. आणि मग मी काय बोललो होतो की हे जे वर्ड आहेत ना ह्यांना आपण काय करू, ते एका ब्लँक पेजवर लिहून घेऊ. तिथं subject verb agreement part four असं लिहिलेलं ब्लँक पेज होतं, तिथं मी लिहिलं either dot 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 or, neither dot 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 nor, त्यानंतरून dot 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 or dot dot dot, त्यानंतरून dot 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 nor dot dot, त्यानंतर मोर दॅन असं लिहिलं. आणि त्याच्यामध्ये बघा रेड पेनने लिहिलं होतं first subject second subject, first subject second subject, first subject second subject. More दॅनच्या तिथं लिहिलं होतं जवळचा, नंतर लिहिलं होतं अगोदर ते पुसलं आणि तिथं जवळचं लिहिलं होतं, राईट. मग <clears throat> एवढं लिहिलं. आता एवढं लिहिल्यानंतरून मी तिकडं वर्ब लिहिलं होतं आणि वर्ब लिहिल्यानंतरून सांगितलं होतं की हे जे सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट फोर आहे ना ह्याला आपण म्हणायचं प्रॉक्झिमिटी ऑफ कॉन्कॉर्ड असं म्हणायचं. आता प्रॉक्झिमिटी याचा अर्थ काय, जवळचा, याचा अर्थ काय जवळचा. मग आपला जो सेकंड सब्जेक्ट आहे ना याच्या जवळचा जो सब्जेक्ट म्हणजे सेकंड सब्जेक्ट जो आहे ना तो जवळचा आहे का नाही ऑरच्या, either or, either Ram or Shyam म्हणजे राम, ठीक आहे. मग ह्याच्या जवळचा जो आहे ऑरच्या जो जवळचा सब्जेक्ट आहे ना त्याच्यानुसार आपण वर्ब ॲग्री होतं. मग हे असे चार बाण दाखवले होते बघा, असे चार बाण दाखवले होते मी, राईट. दाखवल्यानंतर तिथं लिहिलं होतं सेकंड सब्जेक्ट नुसार, सेकंड सब्जेक्ट नुसार, सेकंड सब्जेक्ट नुसार. मग थोडक्यात आपलं सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट फोर काय आहे रे, की आयदर ऑर आलं, नायदर नॉर आलं, ऑर आलं, नॉर आलं, मोर दॅन आलं, तर आपण सेकंड सब्जेक्ट नुसार वर्ब घ्यायचं, बस, बाकी काहीच नाही याच्यामध्ये. आणि त्यानंतर मी थोडीशी काय केली होती, आपल्या बॅचची ऍडव्हर्टाइजमेंट केली होती, बरोबर आहे. त्याच्यामध्ये सांगितलं होतं की दोनशे नव्याण्णव रुपयाला फक्त बॅच आहे, हायब्रिड बॅच फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला आहे, ओके.
आणि त्यानंतर मग आपण काय केलं होतं, सब्जेक्ट जे सेंटेन्स होतं ते सोडवले होते. आणि सेंटेन्स सोडवायचं एकदम सोपं होतं. तर तीन चार सेंटेन्स तर बघा आपण बघितलं होतं सेम ऑप्शन होते, आहे का नाही. मग ते वॉज, is आणि हॅज बीन आपण कट करायचो आणि विअरच आन्सर यायचं. त्याच्यामध्ये ते बीएमसीचं, तलाठीचं, माडाचे क्वेश्चन होते. म्हणजेच थोडक्यात मला सांगायचं की टी सी एसला पण हा ह्या टॉपिकवरती प्रश्न विचारतात आणि एम पी एस सीला पण या टॉपिकवरती काय करतात, प्रश्न विचारतात. U P S C C A P एफचा आहे ना एक पेपर आहे दोन हजार सोळा का वीस, मला साल नाही लक्षात, त्याच्यामध्ये पण नायदर नॉरवरती क्वेश्चन विचारलाय बरं का. म्हणजे हा जो टॉपिक आहे ना याच्यावरती सर्व एक्झामला क्वेश्चन विचारतात. सो हे होतं आपलं Subject Verb Agreement four किंवा प्रॉक्झिमिटी ऑफ कॉन्कर्ड. तर यानंतरून आपण ॲडव्हान्स ग्रामरला सुरुवात करणार आहोत. सो आजच्या लेक्चरमध्ये एवढंच पाहूया आणि इथंच थांबूया. तोपर्यंत आमच्याशी कनेक्ट राहा, आपल्या लिंकवरती जाऊन सिलेबस वगैरे डाउनलोड करा, वर्कबुक झेरॉक्स मारून घ्या आणि काही प्रॉब्लेम आला तर आम्हाला कॉल करू शकता. सो आज इथंच थांबूया. Thank you.